माझं नाव किरण जाधव, किरण तानाजी जाधव, गाव मायणी. माझा साहित्याशी संबंध आहे तो कादंबरी आणि किरण जाधव या नावानं मला कोणी ओळखत नाही. मला तालुक्यामध्ये ओळखलं जातं. खटाव तालुक्याच्या असणाऱ्या इतिहासावरती स्वातंत्र्याचे यज्ञकुंड नावाची कादंबरी मी लिहिली आणि तिथून मला ओळखलं गेलं. सुहास पवार सर माझे मित्र आहेत. पाच सहाशे कविता लिहून झालेत. फक्त मी आज एक कथाच घेऊन आलेलो होतो, पण चार पाच पानाची कथा आहे, वेळेचं बंधन आहे. एक कवी म्हणून कविता केलेली नाही आहे, एक अनुभव म्हणून कविता केलेली आहे. वास्तविक पाहता आयुष्यातली दहा ते बारा वर्षे मी स्वतः फौजमध्ये काढलेत. जेव्हा कारगिल चालू होतं तेव्हा माझं ट्रेनिंग चालू होतं बी एस एफला. बी एस एफचं ट्रेनिंग कंप्लीट झालं आणि दोन हजार दोन साली बी डी आरवाल्यांनी म्हणजे बांगलादेश बॉर्डरवाल्यांनी बॉर्डरवरून आपली छत्तीस लोकं गायब केलेली होती. आणि त्या पिरियडमध्ये तीन दिवस गोळीबार झाला. तेव्हा लालकृष्ण अडवाणी गृहमंत्री होते, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. आणि तीन दिवसाच्या गोळीबारामध्ये माझ्याच एका मित्राचं प्रेत पडलं, कैलास कमानकर म्हणून बारामतीचा बारामतीचा व्यक्ती होता तो. आणि तेव्हा मोबाईल नव्हते, पत्र लिहिली जायची. आणि अशा अवस्थेमध्ये रक्ताच्या थराळामध्ये कोसळलेला माझा मित्र आम्हाला सांगत होता की मला शेवटचं पत्र लिहायचं आहे. लढणाऱ्या असणाऱ्या सैनिकाला जो पण लढत असतो तेव्हा घरातलं कोणी आठवत नाही, पण जेव्हा त्याच्या छातीची चाळण होते, जेव्हा तो कोसळतो तेव्हा त्याला आई, बाप, मुलं, बायको सगळे आठवत असतात. आईवरती कविता सादर झाल्या, वडिलांच्या वरती कविता सादर झाल्या, बायको असेल, संसार असेल, विडंबनात्मक कविता ऐकल्या. पण जी लोक चोवीस तास देशाच्या बॉर्डरवरती आपला असणारं काळीज हातामध्ये घेऊन आपल्यासाठी खांद्यावरती रायफल घेऊन चोवीस तास आपल्यासाठी फिरतात, त्यांच्यावरती एक फौजी आहे ना, त्यांनी कविता केलेली आहे. गोळीबार चालू आहे, छातीमध्ये गोळ्या घुसतायत आणि अशा अवस्थेमध्ये असणारा फौजी रक्ताच्या थरवळ्यात कोसळलाय आणि कोसळलेला असणारा फौजी आपल्या रक्ताळलेल्या हातानं शेवटचं पत्र आपल्या घरच्यांच्यासाठी लिहितोय. ते पत्र मी माझ्या कवितेच्या माध्यमातून सादर करतो. बघ ना आई, वेळ आज कशी वैरीण झाली, बघ ना आई, वेळ आज कशी वैरीण झाली, तुझी भेट न घेताच माझी जाण्याची वेळ आली. घायाळ झालो तरी अजून पण लढतो आहे, घायाळ झालो तरी अजून पण लढतो आहे, आई इंच इंच जखमा घेऊन पत्र शेवटचं लिहितो आहे.
लहानपणी सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतायत. लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतायत. खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, तुझ्या प्रेमाच्या वर्षावात पुन्हा येऊन भिजावं. पण आता असं होणार नाही. आली वेळ आता मला सोडून रित्या हाती जाणार नाही. आपलं घर आठवून आई एकटाच रडतो आहे, तडफड तडफडतच पत्र शेवटचं लिहितो आहे. तुमच्यासाठी बाबा, तुमच्यासाठी बाबा बरंच काही करायचं होतं. तुमच्यासाठी बाबा बरंच काही करायचं होतं. खांद्यावरचं ओझं तुमच्या माझ्या खांद्यावरती घ्यायचं होतं. पण बाबा देवानं कसा घात केला, माझ्या प्रेताचा भार पण तुमच्याच खांद्यावर दिला. काहीच केलं नाही तुमच्यासाठी, म्हणून मरणाआधीच मरतो आहे. पण मरता मरता बाबा पत्र शेवटचं लिहितो आहे. दादा तुझ्या सगळ्या आठवणी मनात घर करून घुसल्या आहेत. दादा तुझ्या सगळ्या आठवणी मनात घर करून घुसल्या आहेत. पण दादा आत्ताच दोन गोळ्या माझ्या उजव्या दंडात घुसल्या आहेत. उजव्या दंडात गोळी घुसताच तुझी आठवण हेलावून गेली. मी तुझा उजवा हात आहे असं म्हणायची वेळ पण आता सरून गेली. आपल्या छोट्या छकुलीची काळजी तूच घेत जा, माझ्या वाटणीची राखी सुद्धा तूच आता बांधत जा. आपल्या तिघांचा फोटो पाहून एकटाच झुरतो आहे आणि झुरत झुरत झुरतच दादा पत्र शेवटचं लिहितो आहे. रक्षाबंधनाचा धागा अजूनही हातात आहे. रक्षाबंधनाचा धागा अजूनही हातात आहे. ओवाळणी ही दिली नव्हती हेही माझ्या ध्यानात आहे. तूच सांग बहिणी आता तुला ओवाळणी काय देऊ, इथून निघून गेल्यावरती रक्षाबंधनास कसा येऊ. ज्या हातात राखीचा धागा त्याच हाताने पत्र लिहितो आहे. तुला आठवता आठवता बहिणाबाई पत्र शेवटचं लिहितो आहे. माझ्यामुळे सखे तुझं आयुष्य विरान होणार आहे. माझ्यामुळं सखे तुझं आयुष्य विरान होणार आहे. माझ्यासोबत मी तुझं सर्वस्वच नेणार आहे. आपल्या दोन चिमण्यांना माझा शेवटचा पापा दे. आपल्या दोन चिमण्यांना माझा शेवटचा पापा दे. त्याच्या डोक्यावर हात तुझा ठेव, पण आशीर्वाद माझा दे. बघ ना सखे वेळ कशी सर्रकन निघून जात आहे. काळोख माझ्या डोळ्यासमोर थैमान घालत आहे. आई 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 पुन्हा दोन गोळ्या काळजात घुसल्या आहेत. तशा तुझ्या सगळ्या आठवणी पुन्हा मनात ठसल्या आहेत.
माझ्या डोळ्यासमोर आई काळोख दाटून येतो आहे. इच्छा नसतानाही तुझा शेवटचा निरोप घेतो आहे. आई, जमलंच तर पुन्हा मी जीवन होऊन येईन. आई, जमलंच तर पुन्हा मी जीवन म्हणून येईन, पण जन्म मात्र पुन्हा एकदा उदरी तुझ्याच घेईन. आई, तू रडू नकोस, आई, तू रडू नकोस, तुझ्या उसास्यांचा आवाज कानी येतो आहे. आवाज ऐकता ऐकता, लढता लढता, झुरता झुरता, मरता मरता पत्र शेवटचंच लिहितो आहे, पत्र शेवटचंच लिहितो आहे.